तालुका विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून गणपतराव पाटील हे निवडणूक लढवत आहे आणि या विधानसभा मतदारसंघात गणपतराव पाटील हे निवडून येतील असं आता सध्या तरी वातावरण या ठिकाणी दिसून येते. यावर तुम्हाला काय म्हणायचं?
सध्याच आता शिरोळ तालुक्यामध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा थेट लढा चालू आहे. तर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की प्रचंड मताने गणपतराव दादा हे निवडून येतील.
आता तर अभिजित पाटील, माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष कुरूंदवाड नगरपालिकेचे जे अभिजित पाटील आहेत, त्यांनी सांगितले की या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, म्हणजे गणपतराव बाजूंच्या बाजूने या ठिकाणी जनशक्ती आहे आणि दुसऱ्या विरोधक उमेदवार आहेत त्यांच्या बाजूने धनशक्ती आहे, त्यामुळे या ठिकाणी जनशक्तीचा विजय होईल असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी आपल्या ठिकाणी प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट देवराज मगदूम साहेब, त्यांना देखील आपण या ठिकाणी विचारणा की कुरुंदवाडमध्ये यड्रावकर साहेबांनी लिंगायत समाजासाठी जवळजवळ 2 ते 3 कोटीचा सांस्कृतिक हॉल उभा केला आहे आणि त्या माध्यमातून बऱ्यापैकी यड्रावकर समाजाने काम करून देखील कुरुंदवाडमध्ये गणपतरावच्या बाजूनं मतदान या ठिकाणी मतदारांचा कल दिसून येतोय. या ठिकाणी देवराज मगदूम काय सांगतात ते बघूया.
नमस्ते, मी ॲडव्होकेट देवराज मगदूम. या कुरूंदवाड नगरीमध्ये आता जर विचार केला तर या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गणपतराव दादा पाटील यांना मताधिक्य मिळणार हे निश्चित आहे. कारण याचं कारण तुम्हाला सांगतो की दादांचा एक स्वभाव, सुसंस्कृतपणा, निष्कलंक उमेदवार आणि त्या पद्धतीनं मी स्वतः वकील असल्यामुळे बरेच सुशिक्षित लोक मला भेटतात, करतात. त्या अनुषंगाने त्याचाही विचार जर त्यांनी माझ्यासमोर मांडले ते अत्यंत सोजवळ आणि दादांची इमेजच अशी आहे की सर्वसामान्य जनतेवर, सुशिक्षित लोकांच्यावर एक भुरळ त्याची पडलेली आहे आणि त्या अनुषंगानं सर्व लोक दादांच्या मागे आहेत. विरोधक जरी काही म्हटले तरी सुद्धा तर दादांचं एवढं जन्म चांगल्या पद्धतीनं तयार झालेला आहे आणि दादांचा विजय यामध्ये निश्चित आहे. फक्त आताच अडसूळ साहेब जे सांगितले की मी लिंगायत समाजाचा अध्यक्षसुद्धा कुरुंदवाडमध्ये आहे, तर आताच ते हॉलचं जे बांधकाम चालू आहे अडसूळ साहेब, ते खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून चालू आहे, यड्रावकर साहेबांच्या नाही. तर तुम्ही किरकोळ दुरुस्ती करूयात इच्छितो. तर एकंदरीत जर आपण बघितलं तर दादांची इमेज या विरोधकांना मारक ठरणार आहे, इतकंच इमेज बोलू शकतो. धन्यवाद.
या ठिकाणी आता मगदूम साहेबांनी सांगितले की निष्कलंक आणि निस्वार्थी असं स्वच्छ चेहरा शिरोळ तालुक्याला मिळाला आहे, त्यामुळे जनतेचा कल या गणपतराव दादांच्या बाजूने आहे. या ठिकाणी आमचे कुरूंदवाड नगरपालिकेचे युवा नेते जे अवघ्या 4 मतानं या ठिकाणी पराभूत झाले असले तरी काँग्रेसचे म्हणून ओळखले जाणारे दीपक परेड या ठिकाणी आहेत आणि त्यांना मी विचारतो, शिरोळ तालुक्यामध्ये काँग्रेसचं चिन्ह हे या गेल्या साडेपाटलांच्या नंतर पहिल्यांदा या ठिकाणी मिळाले, त्यामुळे शिरोळ तालुक्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झाले. आपल्याला काय वाटतं, काँग्रेसचा या ठिकाणी हात विजयी होईल काय?
काँग्रेससाठी या विधान परिषदेसाठी एक निष्कलंक आणि चारित्र्यवान गणपतरावदादांच्या रूपात एक चांगला उमेदवार मिळाला आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाला एक मोठी बळकटी मिळाली आहे. त्यामुळं दादांचा विजय हा निश्चित आहे. त्यामुळं विरोधकांनी हे एवढं सांगून.
धन्यवाद. या ठिकाणी दीपक पाटीलने सांगितले की दादांचा विजय निश्चित आहे. या निवडणुकीला अवघे 2च दिवस राहिल्यात आणि 2 दिवसानंतर मतदार कोणत्या उमेदवाराला कौल देणार आणि कोणता उमेदवार विजयी होणार हे पाहावं लागणार आहे. या ठिकाणी आता आमचे मगदूम कार्यकर्ते जे आहेत महाविकास आघाडीचे, त्यांचं काय मत आहे या ठिकाणी जाणून घेऊया. मगदूम साहेब,
गणपतराव दादा पाटील हे आमचे निष्कलंकी उमेदवार आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचं चिन्ह हात हे सारे पाटलांच्या नंतरच मिळाले. आमच्या काँग्रेसचे शहराध्यक्ष विजय जयराम पाटील पूर्णपणे झोकून देऊन दादांना 101% निवडून आणायचं त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि ते काम देखील त्या पद्धतीने करत आहेत. आणि आमच्या सगळ्या टीमला विश्वास आहे की गणपतराव दादा पाटील हे प्रचंड बहुमताने या शिरोळ मतदारसंघातून निवडून येतील. मी अनेकदा विजय जयराम पाटील भाऊ, त्याचबरोबर पप्पू पाटील त्यांचा ग्रुप आणि आमचा सगळा ग्रुप हा एकजुटीनं काम करत आहे. शिवसेनेचे वैभव उगळे असतील, बाबासाहेब सागवा असतील, राजीव आवळे साहेब असतील, तानाजी मामा आलाशे असतील, बबलू पवार असतील, त्यानंतर बागडे साहेब आमचे असतील, सगळे एकमेकांच्या हातात हात धरून आम्ही काम करत आहोत आणि आम्हाला विजयाची 100% या ठिकाणी खात्री आहे.
विजयाची 100% खात्री कुरुंदवाडमधून मिळालेली आहे.
परिवर्तनाची आपण सारे एक वाक्य होऊन देखील परिवर्तनाची वारी आपण सारे एक जोरात मध्ये.
आता बघावं लागणार आहे 23 तारखेला जी मतपेटी उघडली जाणार आहे आणि त्या ठिकाणी या शिरोळच्या विधानसभा मतदारसंघातून मतदारांनी कोणत्या उमेदवाराला कौल दिला आहे. आता सध्या तरी या कुरुंदवाडमध्ये गणपतराव पाटील यांचं पारडं जड दिसून येत आहे. कुरुंदवाडसाठी संदीप पाटील.
एक नारा घ्यायचा होता, एक नारा घेऊया की.
नारा
परिवर्तनाचे वारे, परिवर्तनाचे वारे, परिवर्तनाचे वारे, दादांचं, दादांचं.